नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण वेळामावशा स्पेशल ज्वारीचा आंबट भात कसा करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी एक वाटी ज्वारी निवडून घेतली आहे. त्यामध्ये पाणी घालायचे आणि ज्वारी धुवून घ्यायची. धुवून घेतलेली ज्वारी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची. मिक्सर बंद चालू करून फिरवून घ्यावे. त्यानंतर पातेल्यामध्ये दोन तांबे पाणी घालायचे. पाण्याला उकळी येईपर्यंत फिरवून घेतलेली ज्वारी धुवून घ्यावी आणि त्यामधील पाणी काढून घ्यायचे आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये धुवून घेतलेली ज्वारी घालायची आणि पळीने छान फिरवून घ्यावे. मंद आचेवर आता ज्वारी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. हा ज्वारीचा आंबट भात नैवेद्यासाठी वापरला जातो. त्यानंतर दोन पळी आंबट दही शिजवलेल्या ज्वारीमध्ये घालायचे आणि एकजीव करून घ्यायचे. अशा पद्धतीने ज्वारीचा आंबट भात तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.